मित्रांनो नमस्कार. आझाद गोट फार्म मध्ये क्वालिटी आणि क्वांटिटी मध्ये बीटल शेळ्या पाठी बोकड नवीन लॉटची गाडी मंगळवारी फार्मवर येत आहे. पहा.
नमस्कार मित्रांनो, आज तारीख आहे पंधरा फेब्रुवारी. आपल्याला पंजाबमध्ये येऊन झालेले कमीत कमी सहा ते सात दिवस. आपण पंजाबमध्ये सहा ते सात दिवस थांबून एकदम टॉप क्वालिटीचे एक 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 छानून नग काढलेले. आता तुम्ही जसं बघू शकता, ही शेळी टॉप क्वालिटीचे गाभण शेळी. असे आपण बरेचसे पंजाबमध्ये खरेदी केलेली आहे. आता ह्यो एक बोकड आहे, बीटल जातीची ओरिजिनल क्वालिटीचा ब्रीडर आहे. असे आपण बरेचसे टॉप क्वालिटीचे जनावर खरेदी केलेले आहे. बरबरी, परत लहान पाठी आहे, गाभण शेळ्या आहे, पाठी आहे. ज्यांना पण घ्यायची असेल त्यांनी आझाद गाट गोट फार्मशी कॉन्टॅक्ट करावा. आपला ऍड्रेस कोपरगावला आहे. आपली गाडी मंगळवारी सकाळी येणार आहे. मंगळवारी पाठी येऊन जाईल. फक्त ज्यांना पण घ्यायचं असेल त्यांनी व्हॉट्सअपवर कॉन्टॅक्ट करा, फोन करू नका, कारण की ट्रॅव्हलिंगमध्ये बरेच दोन चार दिवस जाणार आहे. दाखवा आपल्या मित्रांना हा माल दाखवा एकदम क्वालिटीचा बिटलचा. बघा आता ही एक शेळी आहे, टॉप क्वालिटीमध्ये बिटलची फिमेल आहे. अशा टॉप क्वालिटीमध्ये शेळ्या पाठी सगळ्या अवेलेबल आहे. आपला हा टोटल मा माल हा आपण फार्मला स्टॉक करून मग आपण हा आता गाडी भरणार आहे. गाडीत पण काही माल टाकलेला आहे. तीन कबुतरं पण घेतलेले आहे आपण इडून, आपल्या मित्रांची इडून, एक जोडा आणि एक मादी. धन्यवाद मित्रांनो. ज्यांना पण घ्यायचं असेल त्यांनी आझाद आझाद गोट फार्मशी कॉन्टॅक्ट करा.